नमस्कार, अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, भावनाताई या देवदत्त खांडेकर मामांना भेटण्यासाठी आलेल्या असतात. त्यावेळी मामा त्यांना विचारू लागतात, तीच का ती अबोली, लहानपणी जिला बोलायला येत नव्हतं? तरी भावनाताई बोलतात, हो तीच अबोली, आता तर जास्त चुरूचुरू बोलायला लागली आणि तिचं डोकं तर लयच चालतंय. त्यावेळी देवदत्त मामा बोलू लागतात, पण आपल्याला त्याचा काहीच फरक पडत नाही, तिला जे करायचं आहे ते करू दे. पण मला सांगा, प्रतापरावांना जर हात टाकायचाच होता तर तुपात, लोण्यात, दह्यात, दुधात टाकायचा, शेणात का घालायला गेले हात? तरी भावनाताई बोलू लागतात, अहो घातला तर घालून दे ना, पुरुष आहेत, काही करू शकतात, पण शेणाने त्याची लायकी ओळखून राहायला हवी ना. आणि यांनी हात लावला म्हणून त्याचं काही कमी झालं आहे का तिचं? नाही ना, या अगोदर तेच करायची, मग आता पण तिने आपली लायकी ओळखूनच राहायला हवं ना. आपण का पुढे पुढे करायचं? आणि केलं केलं असेल, पण याचा वनवा एवढा करायची काही गरज होती का तिला? नाही ना. तर देवदत्त मामा हसू लागतात. तर दुसरीकडे अबोलीला वकीलसाहेब बोलू लागतात, प्रतापराव हा कोणत्याही थराला जाऊ शकतो, त्यासाठी तो साक्षीदार विकला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. मी तर माझी पूर्ण इमानदारीने काम करायला तयार आहे आणि लढणारही आहे. कायद्याचा अभ्यास तूही केला आहेस आणि अंकुशही पोलीस आहे, म्हणजे कोर्टात काय घडू शकतं हे तुम्हालाही माहिती आहे. त्यासाठी मनवाला तुम्हाला स्ट्रॉंग करायला हवं, मनवाला तयार करायला हवं. एक लक्षात ठेवा बोली, ह्या केसेस खूप असतात पण सक्सेस यामध्ये कमीच असतो, कारण यावर कधी ना कधी पोलीस तरी माघार घेतात, नाहीतर विकलेही जातात. समोरची व्यक्तीही माघार घेऊ शकते. रोजचा होणारा अपमान, तेच तेच प्रश्न आणि शब्दांचा अत्याचार, म्हणून आजकाल मुलीही माघार घेतात, यासाठी तयारी दाखवत नाहीत. यासाठी अबोली मनवाची तयारी असायला हवी. तवी मनवाही तयार असते. तवी अबोली बोलू लागते, मनवाची आणि आमची सगळ्यांची तयारी आहे आणि ह्या केसमध्ये आम्ही नक्कीच माघार घेणार नाही. तवी वकीलसाहेब बोलू लागतात, मग प्रश्नच नाही, मी ही केस जिंकून दाखवणार. मी माझा पूर्ण अभ्यास पणाला लावणार आहे, पण मी ही केस जिंकणारच. तवी ते मनवाला बोलू लागतात, मनवा एक लक्षात ठेव, काही झालं तर तू धीर सोडायचा नाही, आपल्याला ही केस जिंकायची आहे, त्यासाठी तुझी साक्ष महत्त्वाची आहे आणि तुझ्यातलं ध्येय हे महत्त्वाचं आहे. तू डगमगलीस तर आपण केस जिंकूच शकत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, भावनाताईंना खांडेकर साहेब बोलू लागतात की अगं तू एवढी का घाबरली आहेस, तुला भीती वाटते का मी तुझ्या नवऱ्याला सोडवणार नाही? ते भावनाताई बोलू लागतात, अहो दादा तुम्ही मला बहीण मानता, तुमच्या सांगण्यावरूनच तर मी प्रतापरावांशी लग्न केलं, संसारही केला, आता फक्त मला माझा नवरा बाहेर पाहिजे. अशी काही जादू करा ना की ही केस आपोआपच थांबली पाहिजे. त्यावेळी खांडेकर साहेब बोलू लागतात, अगं पण तू कशाला घाबरतेस, ही केस तर मी कोर्टाच्या बाहेरही संपवू शकतो, त्यासाठी मला मनवाला भेटावं लागणार. ते भावनाताई बोलू लागतात, त्याची काही परवानगी वगैरे घ्यावी लागणार आहे का? तरी खांडेकर साहेब हसतच बोलू लागतात, अगं परवानगी आणि खांडेकरला, देवदत्त खांडेकरला कशाचीही परवानगी लागत नाही, मला फक्त ते एकदा मनवाला भेटून दे, मग बघ काय करतो मी ते. आणि ते काही झालं तरी मी तुझ्या नवऱ्याला सुखरूप बाहेर काढणारच आणि तुझ्या नवऱ्याची केस मीच लढणार आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं, माधव काका हे क्रिशची मस्करी करत बोलू लागतात, काय क्रिश आज लेट? अरे तू जरी पोलीस ऑफिसर असलास किंवा काही असलास तरी अंकुशच्या दृष्टीने तू तर बहिणीचा नवराच आहेस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सासरी जावयाचे लाडच असतात, जावयाला मान असतो सासरी. आणि त्यावेळी क्रिश बोलतो, असं काही नाही हो काका, चालतं तसं. त्यावेळी काका बोलू लागतात, चालतं काय, पण तुझे खरोखरच खूप लाड होतात हा. त्यावेळी राघू ही आईला बोलू लागते, आई दादाला पण कळायला हवं ना, मी क्रिश या घरात राहतो म्हणून आम्हाला काहीच किंमत राहिली नाही का? त्यावेळी राघूला काका बोलू लागतात, अगं तू एवढं सिरियसली का घेतेस, मी तर मस्करी करतोय क्रिशची. त्यावेळी ती बोलू लागते, नाही काका तुम्ही बरोबरच बोलताय, लग्न झालं की माहेरी मुलीला काहीच किंमत नाही. त्यावेळी राघूची आई बोलू लागते, अगं राघू तू हे काय बोलतेस, तुला तर ह्या घरात किंमत नाही असं होऊ शकतं का, तू तर या घरची मुलगी आहेस. त्यावेळी राघू बोलते, मी बरोबरच बोलते, नाही आहे मला किंमत. त्यावेळी अबोलीही तिला समजूत घालत बोलू लागते, अगं राघू असं नको बोलूस, तुझी सगळ्यांना खूप किंमत आहे आणि सगळ्यांना तुझी काळजीसुद्धा आहे, तू असं नको बोलत जाऊस. मात्र राघूचा खूप संताप होत असतो. तितक्यातच राघूला फोन येतो म्हणून राघू फोन पाहते तर तो क्रिशच्या मम्मीचा असतो. त्यावेळी राघू बोलू लागते, क्रिश तुझ्या आईचाच फोन आला आहे. त्यावेळी क्रिश बोलतो, उचल ना. त्यावेळी राघू ही घाबरतच फोन उचलते तर सर्वांना खूप भीती वाटत असते. तितक्यातच राघूला तिच्या सासूबाई बोलू लागतात, आम्ही तुम्हाला माफ केलं आहे, त्यामुळे तुम्ही घरी येऊ शकता. हे ऐकताच राघू खुश झालेली असते. त्यावेळी ती क्रिशला बोलते, क्रिश आता आपण आपल्या घरी जाऊ शकतो, आपल्या आईने आपल्याला माफ केलं आहे, त्यामुळे आपल्याला आता घरी जायचं आहे. ती क्रिशला बोलू लागते, आत्ताच्या आता मी बॅगा भरते, आपण आपल्या घरी जायचं आहे. त्यावेळी राघूला सर्वजण बोलू लागतात, बघितलंच ना, आम्हाला माहितीच होतं एक ना एक दिवस क्रिशची आई तुम्हाला मानाने घरी घेऊन जातील. तवी अबोली बोलू लागते, राघू आता मानाने सासरी जायचं हा बरं का. तवी राघू बोलते, हो आता मी माझ्या घरी जाणार आहे, स्वतःच्या हक्काच्या. तवी क्रिश बोलतो, पण माझी आई अशी कशी बदलू शकते? तवी राघू बोलू लागते, असून देत ना क्रिश, तू एवढा विचार का करतोयस, आपल्याला आईने माफ केलं हेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणून राघू आईला बोलू लागते, आई आता मी बॅग पॅक करायला घेऊ का? तवी मनवा तिला बोलू लागते, हो मी तुला मदत करते चल. तवी क्रिशला सर्वजण बोलू लागतात, आता तर खुश आहेस ना तू, तुझ्या घरी तुला हक्काने जाता येणार आहे. ते माधव काकाही क्रिशचं अभिनंदन करतात आणि बोलू लागतात, क्रिश आता सर्व सुरळीत होणार आहे, अजिबात काळजी करू नको. तर रमाताई ह्या देवासमोर हात जोडून बोलू लागतात, देवा मी आज न मागता मला तू दिला आहेस आणि माझ्या मुलीची ही संसाराची गाडी सुरळीत चालू राहून देत, माझ्या घरात कोणतंही संकट नको येऊन दे. तितक्यातच अबोलीला कोणतरी आवाज देऊन बोलू लागतो, अबोली वहिनी तुमच्या घरी कोणतरी पाहुणे आलेत वाटतं. त्यावेळी अबोलीला वाटत असतं की क्रिशची आई आली असेल म्हणून ती धावतच खाली येते. पाहते तर देवदत्त मामा असतात. त्यांना पाहून अबोलीला आश्चर्य वाटतं. त्यावेळी ती म्हणू लागते, देवदत्त मामा आणि इथे? सर्वांना वाटत असतं की क्रिशची आई आली म्हणून सर्वजण खाली आलेले असतात. मात्र सर्वांना देवदत्त मामांना पाहून धक्काच बसतो. तवी अबोलीला तिची सासू बोलू लागते, अबोली हे देवदत्त मामाना? तवी ती बोलू लागते, हो आता यांनीच घेतली असेल प्रतापरावांची केस. त्यावेळी अबोली ही सगळ्यांना ओळख करून देत बोलू लागते, आई ही देवदत्त मामा माझ्या छोट्या आईचे मानलेले भाऊ आणि मी ह्यांना बाबांसारखेच मानते. त्यावेळी ते बोलू लागतात, अगं अबोली आता इथेच ओळख करून देणार आहेस का? त्यावेळी अबोली बोलते, मी नमस्कार करते. त्यावेळी अबोलीला ते बोलतात, सुखी राहा बाळा. त्यावेळी अबोलीला ते बोलू लागतात, अगं बाळा तू घरी बोलवणार आहेस की नाही? त्यावेळी अबोली बोलू लागते, हो मामा तुम्हाला घरी बोलवणार नाही असं होणार का, त्यावेळी ती मामांना घरी घेऊन येते आणि मामांना बोलू लागते की आमच्या घरातले सर्वजण, असं बोलून ती सगळ्यांची ओळख करून देते. त्यावेळी देवदत्त मामांसोबत सगळ्यांची ओळख करून देत असताना ती बोलू लागते की हा राघूचा नवरा क्रिश. त्यावेळी ते त्यांच्याजवळ रागाने पाहू लागतात. त्यानंतर ते बोलू लागतात, काय मग अबोली, कसं चाललंय सगळं? त्यावेळी अबोली बोलते, मी तुमच्यासाठी चहा टाकते आणि गुळाचा चहा. त्यावेळी अबोलीला ते बोलू लागतात, म्हणजे तुझ्या सगळं लक्षात आहे का? त्यावेळी अबोली ही त्यांना टोमणे मारतच बोलू लागते, हो ना, तुमच्या सगळ्या सवयी मला माहिती आहेत. त्यावेळी अबोलीला ते बोलू लागतात, पण तुझा नवरा कुठे आहे? त्यावेळी अबोली बोलू लागते, ते तर पोलिसात आहेत आणि पोलिसांचं काम तुम्हाला माहितीच असेल आणि पोलिसांचं आयुष्य. त्यावेळी ते बोलू लागतात, हो, पोलिसांचं राहणीमान पण मला समजलं. त्यावेळी अबोली त्यांना बोलू लागते, घर लहान आहे पण त्यात सुखी आहोत आम्ही. मनात आणलं तर अंकुश सर आत्ता मोठं घर बांधू शकतात, पण इमानदारीत कमावलेल्या पैशात जे सुख आहे ते कशातच नाही, नाही का आई? त्यावेळी सर्वजण बोलू लागतात, हो. त्यावेळी अबोली त्यांना बोलू लागते, माझे सासरे म्हणजेच अंकुश सरांचे वडीलही पोलिसातच होते, इमानदारीने नोकरी केली, देशासाठी जीवही द्यायला मागे पुढे पाहिलं नाही कधी. आणि त्यानंतर आमचे माधव काका तोच वारसा पुढे चालवत आले. आणि असं आहे आमचं शिंदे कुटुंब, कधीही कोणी वर्दीला डाग लागू दिला नाही. ते अबोलीला बोलू लागतात, अबोली आज तुझा मामा म्हणून मी तुला भेटायला आलोच नाही आहे. त्यावेळी अबोली बोलू लागते, हो ते माझ्या लक्षात आलंच आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, मी प्रतापरावांचं वकीलपत्र घेतलं आहे. त्यावेळी अबोली बोलते, तुम्ही काही केलात तरी शेवटी या शिंदे घरातले पाहुणे आहात आणि पाहुणचार तर व्हायलाच पाहिजे. तुम्ही सगळ्यांशी बोलत बसा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. अबोली चहा आणण्यासाठी जाते. त्यावेळी देवदत्त मामा क्रिशला बोलू लागतात, आपण कधी भेटलो आहे का? मला ओळखल्यासारखं वाटतंय. त्यावेळी क्रिश बोलू लागतो, हो, खुनाच्या केसच्या सुनावणीसाठी मी आलो होतो आणि तेव्हा मी तिथे आलो होतो आणि तुमचाच अशील खुनी होता. शेवटी साक्षीदाराने साक्ष फिरवली आणि जे व्हायचं तेच झालं. त्यावेळी ते बोलू लागतात, साक्षीदाराने साक्षी फिरवली की काही झालं हे खरंच महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं हे असतं की आपला अशील हा कायमचा सुटलेला असतो. त्यासाठी साम दंड भेद काही करावं लागलं तरी मी करू शकतो. आणि वकिलाचं कामच आहे आपल्या अशिलाला वाचवणं आणि त्याचेच तर आपण पैसे घेतो. आणि एक लक्षात ठेवा, न्यायालयाला तर मी युद्धभूमी मानतो आणि युद्धभूमीवर माझा वार कधीच खाली पडू देत नाही. तरी अबोली ही मामांसाठी चहा घेऊन येते. त्यावेळी ती मामांना बोलू लागते, युद्धभूमीवर वार कधी कोणाचा खाली पडत नाही मान्य आहे मामा, पण युद्धभूमीत कधी कोण वरचढ ठरेल हेही सांगता येत नाही. त्यावेळी ते बोलू लागतं, हो चहा तर खूप छान झाला आहे. अबोली एक काम करशील का, मला मनवाशी बोलायचं आहे केसच्या संदर्भात, मनवाला बोलवशील का? तितक्यातच अबोलीने मनवाला बोलवलेलं असतं. त्यावेळी मामांना बोलू लागतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळी अबोली बोलू लागते मनवाला, मनवा हे प्रतापराव अहिरांचे वकील आहेत, ते तुला काहीतरी विचारणार आहेत, तू बस आणि त्यांना सगळं सांग. त्यावेळी ते बोलू लागतात, मनवा तुझ्या बाबतीत जे घडलं ते खरंच मला वाईट वाटतं, पण शेवटी तुझं करिअरही तशातच आहे ना, मग तू या केसच्या वगैरे कशाला भानगडीत पडतेस? अगं न्याय मिळाला तरी पोट भरत नाही. तुला किती पैसे हवेत ते सांग, आम्ही द्यायला तयार आहोत, पण तूही मोकळी होशील आणि मीही मोकळा होईन. उगाच कोर्टाची पायरी कशाला चढायला हवी, त्याची गरजच भासायला नको ना. त्यावेळी मनवा ही खूप चिडते आणि बोलू लागते, काय बोलतायत हे? त्यावेळी अबोली तिला शांत करत बोलू लागते, अगं मनवा ते काय बोलतायत ते ऐकून तरी घे, नको ना एवढी चिडूस. त्यावेळी मनवा ही अबोलीचं ऐकून ऐकून घ्यायला तयार होते.
त्यावेळी ते बोलू लागतात, अगं मी तुला तेच बोलतो आहे, तुला जेवढे पैसे हवेत तेवढे सांग, मी द्यायला तयार आहे. 1000 हवेत, लाख हवेत की काय हवेत तेवढं सांग. तितक्यातच ते टाळी वाजवतात आणि आपल्या माणसांना बॅग घेऊन यायला सांगतात. बॅग घेऊन आल्यानंतर ते बॅग उघडतात आणि बॅगमधले सगळे पैसे मनवाच्या समोर फेकत असतात. त्यावेळी ते बोलू लागतात, एवढे पैसे घेतलेस तर तुझं आयुष्य मार्गीच लागेल. त्यावेळी अबोली बोलू लागते, हो ना अगं मनवा विचार कर, हे जर पैसे घेतले ना तर तुझंही आयुष्य मार्ग लागेल आणि आमचंही, मग कशाचीच कमी पडणार नाही. त्यावेळी ते मनवाला बोलू लागतात, आता एवढे पैसे घ्यायचे आणि तोंड बंद करायचं, कोर्टाची पायरी चढायची नाही, 1 कोटी रुपये आहे ते, आणि अजून हवे असतील तर तेही सांग, तेही मी द्यायला तयार आहे, पण तू कोर्टात यायचं नाही, ही केस बंद व्हायलाच पाहिजे. मनवाला मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा खूप राग येत असतो, तिला त्रासही होत असतो. तवी अबोली बोलू लागते, अगं मनवा विचार कर ना, पैसे घ्यायचे आहेत ना. तरी मनवाला वाटत असतं की अबोली वहिनी हे खरं बोलत आहे. तवी ते बोलू लागतात की हो बघ अबोलीसुद्धा तुला सांगते पैसे घ्यायला, मग हे पैसे घ्यायचे आणि मी सांगितल्याप्रमाणे तोंड बंद ठेवायचं. तवी ते बोलू लागतात, आता माझं काम झाले, मला निघायला हवं. असं बोलून देवदत्त मामा निघणारच. तितक्यातच अबोली मोठ्यानेच बोलते, थांबा देवदत्त मामा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. असं बोलून अबोली आपली पर्स घेऊन येते आणि पर्समधला 1 रुपया बाहेर काढते आणि बोलू लागते, एक लक्षात ठेवा मामा, आता मी तुम्हाला ऑफर देते, तुम्ही 1 करोड रुपये दिले, आता मी तुम्हाला 1 करोड 1 रुपया देते. ज्या ठिकाणावरून मनवा इथे आली त्याच ठिकाणी तुमच्या प्रिय व्यक्ती राहील का? मी त्याची किंमतही द्यायला तयार आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, काय बोलतेस गं तू हे, आणि या मुलीसाठी? अगं ही मुलगी तशीच कामं करते, त्यात तिचं आयुष्य गेलं आहे, तिची लायकीच ती आहे. त्यावेळी अबोली ही देवदत्त मामांना बोलू लागते, बाईची अब्रू पैशात तोलता, किंमत करता. अहो तुमची लायकी यातच कळाली, तुमचा मी पाहुणचार केला, तुम्ही जे बोलत होता ते सगळं ऐकून घेतलं, प्रत्येक वेळी तुम्ही आमच्या घरातल्यांचा अपमानच करत होता, तरीही मी ऐकत होते, सहन करत होते, कारण मला हे पाहायचं होतं की तुम्ही अजून किती खालच्या पातळीला जाऊ शकता. एखाद्या बाईवर अत्याचार झाला, तिचं सांत्वन करायचं टाकून त्या स्त्रीच्या आयुष्याची किंमत करता तुम्ही. मी तुम्हाला चांगलंच ओळखते अगदी लहानपणापासून. तुमच्या लेखी स्त्रीची किंमत काय आहे हे मला माहितीच आहे, पण एक लक्षात ठेवा, ज्या स्त्रीला तुम्ही पायातली वाण समजता ना, त्या स्त्रीने तीच वाण तुमच्या डोक्यात जर घातली त्यावेळी तुम्हाला काय होऊ शकतं आणि त्यावेळी स्त्रीची ताकद काय असू शकते हे तुम्हालाही कळेल. हे ऐकतात देवदत्त मामांना अबोलीचा खूप राग येऊ लागतो. त्यावेळी ते अबोलीवर हात उचलतात. तितक्यातच अबोली हात पकडते आणि बोलू लागते, ही चूक तर बिलकुल करू नका. त्यावेळी अबोलीची हिंमत पाहून देवदत्त मामा हे अबोलीजवळ पाहतच बसतात. त्यावेळी अबोली बोलते, बाईची हिंमत काय आहे ना आणि बाईची ताकद काय आहे ती अजूनही तुम्हाला कळली नाही आहे आणि ती लवकरच कळणार. तर पुढील भागात पाहायला मिळतं, त्यावेळी अबोली ही देवदत्त मामांना बोलू लागते, मनवाच्या दिशेने चालून येणारी वादळं जेव्हा समोर येतील तेव्हा मी असणार आहे हे विसरू नका. त्यावेळी देवदत्त मामा हे अबोलीला बोलतात, आता आपण कोर्टातच भेटू.
त्यावेळी अबोली बोलते, काही झालं तरी कायमस्वरूपी मी मनवाची साथ देणारच आहे, कितीही वादळ येऊन दे. देवदत्त मामा हे अबोलीला बोलतात, मी तर ह्या मुलीला आता तोंड दाखवायला जागाही ठेवणार नाही आणि याची व्यवस्था मी चोख करणार आहे. हे ऐकून मनवाही खूप घाबरून गेलेली असते. तर काही गुंड हे मनवाला पकडून घेऊन जात असतात. तितक्यातच मनवा वहिनी वाचव वाचव असं बोलत असते. मनवाला वाचवण्यासाठी अबोली तिथे आलेलीच असते. ते पाहून अबोलीला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.